नमस्कार, मी साक्षी. आज मी तुम्हाला एक नवीन प्रकारचं एक कलश वस्त्र दाखवणार आहे, जे की जर एखाद्या कपड्याला काठ नसेल तर लेस लावून कलश वस्त्र कसं शिवायचं, कसं स्टिच करायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. चला तर पाहूयात. मग आम्ही रेड कपडा घेतला आहे. कपडा उलटा आहे, त्याच्यावरती कपडा सरळ आहे, त्याच्यावरती लेस उलटी ठेवायची आणि अशा पद्धतीने लावून घ्यायचे. असे मी या पूर्ण पट्टीला घ्यायची लावून. पाहू शकता अशा पद्धतीने मी ह्या कपडा सरळ घेतलेला आहे, लेस उलटी ठेवली आहे कारण ती स्टिच केल्यानंतर आपल्याला सरळ करायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण अशी पट्टीला मी लेस मारून घेतली. आता ही जी पट्टी आहे ती आपल्या हिरव्या कपड्यावरती जॉईन करून घ्यायची आहे. चला तर मग दाखवते मी कशा पद्धतीने करायचं आहे ते. लेस मारलेला कपडा उलटा घ्यायचा आहे आणि खालचा कपडा सरळ घ्यायचा आहे. अर्धा इंचावरती एक शिलाई मारून घ्या. पाहू शकता या पद्धतीने मी पूर्ण याला स्टिच मारून घेतली. आता जी सरळ बाजू आहे ती अशी वरती घ्यायची आहे. ही जे लेस लावलेली आहे ते आतमध्ये भाग टाकायचा आहे, अशा पद्धतीने घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एक स्टिच मारून घ्यायची.
पाहू शकता अशा पद्धतीने हे रेडी झालेलं आहे. अशा पद्धतीने लेस लावून झाली. ते खालून एक दाब शिलाई द्या. चला तर आपण हे स्टिच करून घेऊया. हे अस्तर आहे, खाली कपडा आहे. चला तर आपण आता प्लीट्स मारून घेऊया कलशवस्त्राला. दिसायला खूपच सुंदर दिसते हे कलशवस्त्र. अशा वेगवेगळ्या डिझाईन पाहण्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी नवनवीन तुम्हाला असे वस्त्र दाखवणार आहे.
अशा पद्धतीने आपलं कलश वस्त्र रेडी झालेलं आहे. चला तर मी आता तुम्हाला हे कलश वस्त्र कलशला कसं लावायचं ते दाखवते. हा कलश आहे, हे आपलं वस्त्र आहे ज्यात आपण स्टिच केलं आहे. हा किती सुंदर दिसतंय ते. असं घ्यायचं, असं कलशला बांधायचं आहे. आपण त्याला वरती पदर किंवा ओढणी जी घेतली आहे ती बनवलेली आहे. ते माझं राहून गेलं तुम्हाला दाखवायचं, नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवेन. हे बघा अशा प्रकारे किती सुंदर आपली ते सुंदर कलश वस्त्र तयार झालं आहे. ते खूप छान दिसतं. अशा पद्धतीचे वेगवेगळे नवनवीन कलश वस्त्र पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. किती सुंदर दिसते. Thank you, thank you so much. Video पाहिल्याबद्दल धन्यवाद.